आमदार महेंद्र तोरवे यांच्या जाहीर टीकेनंतर रोह्यात राष्ट्रवादी आक्रमक रायगड जिल्ह्यात सध्या शिवसेना राष्ट्रवादी यांचा पालकमंत्री पदावरून वाद सुरू असताना कर्जचे आमदार महेंद्र तोरवे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना टीकेचे लक्ष केले होते सुनील तटकरे हे औरंगजेब आहेत असं खळबळजनक विधान महेंद्र तोरवे यांनी केले होते सुनील तटकर यांना औरंगजेबाचे उपमा दिल्याने रायगडातील आजीतदा गट आक्रमक झाला आहे अलिबाग येथे थोरवे यांनी केलेल्या वक्तव्याचा रोहा तालुक्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला आहे त्यावेळी थोरवे यांच्या पुतळ्याला जोडे मारून निषेध केला आहे त्यांच्यानंतर थोरवे यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून घोषणा केल्या आहे कार्यकर्त्यांनी तटकरे साहेब अंगार आहे बाकी सब भंगार आहे घोषणा देऊन परिसर दाणून पडला नेमका पत्ता कडवा आहे अशा घोषणा दिल्या यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करून पुतळा ताब्यात घेतला आहे मुंबईचे लोकप्रिय खासदार आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्याबद्दल काल त्यांनी आक्षेपार्य प्रति आक्षेपार्य बेताल वक्तव्य केलं असे या गद्दार आमदाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत अशा या आमदाराला आम्ही खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही त्यात तो म्हणतो हो की आम्ही खासदारकी लढू म्हणून हा खासदारकी लढवायच्या लायक आहे का आमदारकीसाठी त्याला लढवता येत का आज आमचा खासदारचा साधा कार्यकर्ता तो त्यांनी त्याला सळो की पळ करून ठेवला आणि म्हणत आम्ही खासदारकी लढवायला हा खासदारकी लढवायच्या लढवायचा लायक नाही अशा आमदाराचा आम्ही धिक्कार धिक्कार आहे आहे आणि जाहीर निषेध करतो वक्तव्य वरती गेले त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला वर्ग या ठिकाणी जपलेलो असतो त्या काठावर पास झालेल्या आमदारांनी एवढंच लक्षात ठेवावं तटकरे साहेब अंगार आहे बाकी सबार आहे या एकाच वाक्यात त्याला मी सांगतो आता याच्यापुढे पुढे जर तटकरे साहेबांनी कुठलेही बेताल वक्त्र त्या आमदाराने केलं तर कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता या जिल्ह्यातला शांत बसणार नाही जशाच तसं उत्तर याच्या पुढे दिलं जाईल हाच इशारा हा या निषेध मोर्चा निमित्ताने आम्ही त्यांना दिला